बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढे काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असणारा तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्षाकडे करू शकतो इकडे श्रीरामपूर आहे राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिजा जिजा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल शेव की शेवटी मी काय मी कोणाला लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्याची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोकं असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं न होत असेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा राहुलीमध्ये गडिले साहेब आमचे तिथं आहेत मग तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघाची जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडलेलीच आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं <laughs> शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहिलं तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाही आहे पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणार मोठ्याचं लेखर छंद जो असेल तर पुरा होला पाहिजे किंवा त्याचा पक्षाने नाहीतरी पालकांना पुरवलं पाहिजे लेकरांचा छंद आणि दोन तिकीट ते तर छंद पुरू नका तर एका वेळेस दोन्ही तिकीट वापरू शकतात शकतात पण छंद तर पुरा होईल